नमस्कार मित्रांनो, मशरूम शेती ही आपल्याला वर्षभर करता येते. मशरूम शेती करण्यासाठी मित्रांनो आपल्याकडे घरी 10 बाय 10ची खोली असेल तर तिथे पण तुम्ही सुरुवात करू शकता. आणि मशरूम शेतीसाठी मित्रांनो जो वातावरण पाहिजे तो पर्टिक्युलरली रूम टेम्परेचर पाहिजे असते. मशरूमचे दोन व्हेरायटी येत असतात, त्याच्यामध्ये एक बटन मशरूम आहे आणि दुसरा ऑयस्टर आहे. तर बटनला मित्रांनो टेम्परेचर खूप थंडगार लागतो, त्याला AC शिवाय होत नाही. पण ऑयस्टर मशरूम अशी शेती आहे मित्रांनो, ते रूम टेम्परेचरवर पण आपण करू शकतो. सध्या महाराष्ट्रामध्ये उन्हाळा सुरू असल्यामुळे आणि टेम्परेचर जो आहे तो 40-42 डिग्री आहे, पण आपला रूम टेम्परेचर चेक कराल तुम्ही तर तो 30 डिग्रीपर्यंत आपल्याला आढळेल. तर मित्रांनो हा जो रूम टेम्परेचर आहे, आपण रूममध्ये जे गनी बॅग्स असतात, पोत्यांचे पडदे असतात ते लावून, कूलर लावून आपण मेंटेन करू शकतो. आणि त्यामुळे मित्रांनो आपण उन्हाळ्यातसुद्धा मशरूम शेती सक्सेसफुली करू शकतो. तर मित्रांनो आमच्याकडे सध्या उन्हाळ्यामुळे जो भात शेती आहे ते केली जाते आणि पावसाळी आणि उन्हाळी अशी दोन्ही पद्धतीने आमच्याकडे भात शेती होते आणि मशरूम शेती ही आम्ही वर्षभर करत असतो. तर मित्रांनो तुम्हीसुद्धा आपल्याकडे घरच्या घरी मशरूम शेती करू शकता. त्यासाठी तुम्हाला जो काही मार्गदर्शन पाहिजे, गायडन्स पाहिजे, ट्रेनिंग आहे, टेक्निकल सपोर्ट आहे, याची सगळी व्यवस्था Pilot Mushroom Academy तुम्हाला करून देत आहे. त्यासाठी तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळेल. तुम्हाला काही त्याच्याबद्दल अडचण असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट करा, आम्ही तुम्हाला त्याच्याबद्दल मदत करू. तर मित्रांनो मशरूम शेती आजच सुरू करा आणि तुम्हाला त्यासाठी लागणारं जो काही आवश्यक साहित्य सामान आहे, लागवडीसाठी लागणारं जो काही मटेरियल आहे, कुटार, कडबा, गवांडा, तणस, तर हे सगळं आम्ही तुम्हाला अवेलेबल करून देऊ.